नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. तर हा जो व्हिडिओ आहे ना, हा गणपती विसर्जनाच्या दिवशीचा आहे. मला भरपूर असं लेट झाला आहे पोस्ट करायला, पण मी एका मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की माझी तब्येत थोडीशी खराब होती आणि कसं एक जरी व्हिडिओ पोस्ट करायला आपल्याला थोडा लेट झाला ना की त्याचे बा म्हणजे मागचे जे पण बॅक टू बॅक आपले डेली रुटीनचे व्हिडिओ असतात ना, ते थोडे लेट लेट पोस्ट होत असतात. पण मी म्हटलं ठीक आहे, असो. गणपती विसर्जन म्हटले की दिवसभराचं पूर्ण जे पण रुटीन आहे ते मी शूट करून ठेवलेलं होतं, फक्त एडिटिंग बाकी, व्हॉइस ओव्हर बाकी होतं. तर म्हटलं आता पटकन आपण हा अपलोड करूया. तर आमच्याकडे ना म्हणजे गणपती बाप्पा बसतात त्या दिवशी आणि उठतात त्या दिवशी असं पूर्णवारणाचा छानपैकी असा नैवेद्य वगैरे असतो. त्या त्याच्यामध्ये म्हणजे पुरणपोळी, साधी आपली चपाती, वरण भात आणि मसाल्याचा सार, वडे, भजे या सगळ्या छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये मी बनवत असते. कारण कसं म्हणजे जास्त पदार्थ असलं की लवकर ते संपत पण नाही आणि मग नैवेद्याचं असल्यामुळे ते आपल्याला असं टाकून पण देता येत नाही. तर म्हणून मग थोडं थोडं सगळ्या प्रकारचं असं बनवलेलं होतं. तर इथे ना मी थोडासा व्हिडिओ हा फास्ट केला आहे, कारण कसं आहे की हा पण व्हिडिओ भरपूर असा मोठा हो म्हणजे हो व्हायला नको आणि तुम्हाला पण बघायला बोर नको व्हायला, त्याकरिता इथे मी थोडंसं फास्ट केलं होतं. आणि इथे कसं आहे, आता आज सकाळी म्हणजे पाच साडेपाचच्या दरम्यान मी उठलेली आणि साडी वगैरे आज छान घालून घेतली होती, नंतर कामाला लागली. तर सकाळी नॉनस्टॉप पाच साडेपाच वाजल्यापासून ते म्हणजे नऊ साडेनऊ आता वाजलेले आहेत. तर तोपर्यंत ना दिवसभर काम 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 काम. तर म्हणून मग सकाळी चहा पण नव्हता घेतलेला. तर मी म्हटलं आता दोन तीन दिवस ना थोडासा चहा स्किप केला आहे मी, की जेवढे दिवस आपल्याकडने होते सकाळचा नको घ्यायला, संध्याकाळचा थोडासा घेत जाऊ. तर मग इथे सगळ्यात पहिले दूध गरम करून दूध घेऊन घेतलं आणि आज मोदक मी पुरणाचेच बनवले होते. कारण कसं आहे म्हणजे रोज तर दहा दिवसात आपण कुठलेही बनवतो, पण खोबऱ्याचे म्हणा, गुळाचे म्हणा, पण मग आजच्या दिवशी पुरणाच्या मोदकाचाच आमच्याकडे थोडासा मान असतो. तर तिथे छान इकडे ताटं वगैरे रेडी केले. सगळ्यात पहिले दोन ताटं याच्यासाठी काढले, एक महाराजांसाठी म्हणजे आपल्या स्वामी महाराजांसाठी आणि एक गणपती बाप्पासाठी. नंतर ते सगळं मी एका साईडला असं टेबलवरती काढून ठेवलं आणि मग इथे छान बाप्पापुढे रांगोळी वगैरे छोटीशी काढायला घेतली. आता रांगोळी अजिबात जमत नाही, म्हणून जे पण कलर होते ते थोडे थोडे शेडमध्ये टाकून घेतले आणि छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली. आता हे दहा दिवस कसे गेले ना अजिबातच काही कळलं नाही. खूप छान धामधूम, म्हणजे सकाळी मोदक बनवायचे, संध्याकाळी काही रांगोळी वगैरे, या सगळ्या गोष्टीमध्ये ना पूर्ण बिझी होऊन गेली होती. आणि म्हणजे आज हे करायचं आहे, ते करायचं. मी तुमच्यासोबत भरपूर मोदकाची पण रेसिपी वगैरे शेअर केले आहेत, तर खूप छान वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत ना माझ्या सायूने हे बघा इथे माझ्या सगळं मेकअपचं सामान काढून त्याच्यामधल्या टिकल्या वगैरे बाकीच्या पण गोष्टी इकडे तिकडे फेकून दिल्या होत्या.
तर आता ना आरती नैवेद्य वगैरे बाकी सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. फक्त आता यांना पहिले जेवायला दिलं, साईला सगळ्यात पहिले भरून दिलं आणि आता म्हटलं आपण शांततेत करूया, कारण भरपूर अशी भांडी वगैरे पडली आहे. म्हणजे स्वयंपाक करता करताना मी थोडी थोडी घासायची, पण कितीही जरी घासले जे निघायचे ते भांडे हे पडतातच एक दोन टोपले ते. आणि आज आभाळसुद्धा भरपूर आला आहे. मी सकाळी ना मशीनला कपडे लावले होते, ते सुद्धा अजून टाकायचे बाकी आहे. मी म्हटलं ठीक आहे, आता सगळ्यात पहिले हे कामं आवरून घेऊ, कारण कसं सगळ्यात पहिले म्हणजे हे कामं वगैरे आवरले ना तर मग शांततेत जेवणसुद्धा जातं, नाही तर मग कसं होतं अरे हे राहिलं हे राहिलं हे राहिलं. तर मी म्हटलं नको, पहिले कामं वगैरे आवरून घेऊया, नंतर मग शांततेत जेवण वगैरे करू. आणि चार पाच वाजताच्या दरम्यान आम्हाला गणपती वगैरे विसर्जन करायचं, म्हणजे घरीच करायचं आहे, कारण आम्ही शाडू मातीचा वगैरेच घेतलेला आहे, तर मग घरच्या घरी ते विसर्जन वगैरे करता येईल. तर तो व्हिडिओ मी असंच पुढे कंटिन्यू करेल, तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत असेच बघा. चलो. तर दुपारी जेवण वगैरे सगळं आवरून बाकीचे जे पण घरामधले कामं होते ते करून घेतले आणि मग चार पाच वाजताच्या दरम्यान छान गणपती विसर्जन करायला घेतलं. आता हे घरातल्या घरातच केलं, कारण शाडू मातीचा आणलेला होता गणपती, त्यामुळे. नंतर मी वापस चार पाच वाजता एकदा छान फ्रेश वगैरे झाली, कारण दिवसभर कामामध्ये थोडंसं इकडे तिकडे होतं. आणि नंतर मग आमच्या साईडला ना म्हणजे बाजूच्या शेजारच्या काकूंकडे पण म्हणजे दर्शनाला बोलवलेलं होतं आणि त्यांनी बघा इतकं सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं ना ते दादा आणि ताईंनी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. नंतर हे जे थोडंसं फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकायच्या बाकी होत्या, घरी आल्यावर मी तेच व्यवस्थित सगळं करून घेतलं. पण सायू ते अजिबात करू देत नाही, रांगोळी मोडू दे हे करू दे असं तिचं सुरू होतं. नंतर छान मग विसर्जनाच्या वेळेस एकदा छान आरती वगैरे करून घेतली, सगळेजणं बोलवले होते कॉलनीमधले जे पण होतात ते. आणि नंतर सगळेजणं असले ना की आरतीची पण एक वेगळीच मजा असते, म्हणजे सगळ्यांचा आवाज पुन्हा छान वाटतं ते वातावरण तिथे तेव्हा झालेलं. नंतर छान सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं आणि नंतर मग फायनली बाप्पाला विसर्जन करण्याचा वेळ आला होता. आता दहा दिवस कसे गेले म्हणजे हे कळलंच नाही, पण आता थोडंसं असं भारी जात होतं, थोडंसं जड जात होतं की अरे आता हे बाप्पा डायरेक्ट पुढच्या वर्षी येतील आपल्याकडे, पण असो लवकरच येतील बाप्पा. तर छान इथं विसर्जन वगैरे केलं. असा होता आजचा दिवस. चलो बाय.